उन्हाळ्यात मिळणारं थंड आणि तितकंच रसाळ असं कलिंगड खायला कोणाला आवडत नाही? 90% पाण्याने समृद्ध असलेलं हे लाल रंगाचं फळ आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. पण तज्ज्ञांच्या मते ते जर अगदी योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने जर खाल्लं गेलं नाही तर त्याचे अगदी नकारात्मक परिणाम आपल्या शरीरावर हे होऊ शकतात. आपल्या शरीरातील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी कलिंगड खाणं खूपच लाभदायक असतं. कलिंगडमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, A, B6 आणि C जीवनसत्व असतात. शरीरातील रक्त वाढवण्यास फायदेशीर असलेलं लायकोपिन या घटकाचं प्रमाण कलिंगडमध्ये सगळ्यात जास्त असतं. तसेच कलिंगडामध्ये सिट्रोलिन नावाचा पोषक घटकही असतो. कलिंगडमधील गुणधर्म कॅन्सरसारख्या घातक आजाराचा धोकाही कमी करतं. कलिंगडामध्ये अँटीऑक्सिडंट प्रमाण चांगलं असल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. कलिंगड आरोग्यास लाभदायी असलं तरी चिरून खाताना योग्य पद्धतीने ते खाल्लं नाही तर आरोग्यास कलिंगडाचे फायदे तर मिळतच नाहीत, उलट चुकीच्या पद्धतीने कलिंगड खाल्ल्याने आरोग्याचे नुकसान मात्र होऊ शकते. कलिंगडामध्ये 92% पाण्याचं प्रमाण असतं आणि त्यामुळेच कलिंगड खाल्ल्याने पोटात छान गार वाटतं. कलिंगड थंड करून खाल्ल्यास आणखीन छान गार वाटेल म्हणून अनेक जण कलिंगड चिरून फ्रीजमध्ये ते ठेवतात. परंतु अनेक तज्ज्ञांच्या मतानुसार कलिंगड खाताना ही चूक अजिबात करू नये. शरीर मन थंड करणारं कलिंगड फ्रीजमध्ये ठेवून खाल्ल्यास ते आरोग्यासाठी विषारीही ठरू शकतं. तज्ज्ञांच्या मते कलिंगड चिरून फ्रीजमध्ये ठेवल्यास फ्रीजमधील अति थंड तापमानामुळे कलिंगडमधील लायकोपिन, सिट्रेलिन, अ आणि क जीवनसत्व प्रमाण हे कमी होतं आणि असं हे कलिंगड खाण्यासाठी खूपच धोकादायक हे ठरू शकतं. कलिंगड चिरून फ्रीजमध्ये ठेवल्यास कलिंगडातील साखरेचं प्रमाण हे वाढतं आणि त्यामुळे कलिंगड दूषित होण्याची शक्यताही वाढते. फ्रीजमध्ये ठेवलेलं कापलेलं कलिंगड खाल्ल्यास सर्दी खोकला होण्याची शक्यता असते. हे फ्रीजमध्ये कापून ठेवलेल्या कलिंगडावरील दूषित घटक आतड्यांवर गंभीर परिणाम करतात. दूषित कलिंगड खाल्ल्याने पचनाच्या आणि पोटाच्या गंभीर समस्या निर्माण होण्याची शक्यताही असते. बरेच लोक उरलेलं कलिंगड अर्ध कापून नंतर काही दिवसांनी ते खातात, पण ते करणं योग्य नाही. कधीही कलिंगड हे कट केल्यानंतर ते लगेचच खाण्याचा प्रयत्न करा, ते साठवून ठेवू नका. रात्रीच्या वेळी कलिंगड खाऊ नये, यामुळे आतड्यासंबंधित समस्या या उद्भवू शकतात. कलिंगडामध्ये नैसर्गिक साखर भरपूर असते, त्यामुळे मधुमेह असल्याने त्याचे सेवन हे अगदी कमी प्रमाणात करावे. ज्यांना किडनीचा त्रास आहे त्यांनी सुद्धा कलिंगड हे कमी प्रमाणातच खावे. ज्यांना ओव्हरहायड्रेशनची समस्या आहे त्यांनी सुद्धा कलिंगड खाल्ल्याने समस्या या उद्भवू शकतात. कलिंगड हे नेहमी दिवसा सेवन केले पाहिजे. तसेच हे खाल्ल्यानंतर पाणी, दूध, लस्सी, कोल्ड्रिंक यासारख्या गोष्टींचे सेवन करू नये.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजारातून ज्यावेळेस तुम्ही कलिंगड खरेदी करता त्यावेळेस अगदी गरम वातावरणात बाहेर हे कलिंगड असतं आणि घरामध्ये आणल्या आणल्या लगेचच ते कापून खाऊ नका. थोडंसं त्याला रूम टेम्परेचरवरती येऊ द्या किंवा थोड्या वेळ ते खाण्यापूर्वी थंड पाण्यात ठेवा, त्यामुळे त्यातली गरमी ही कमी होते. नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर हे कलिंगड तुम्ही कापून खाऊ शकता. कलिंगड हे लगेच चिरून ताजं खाल्ल्यामुळे कलिंगडातील गुणधर्माचा आरोग्यास लाभच होतो. कलिंगडाचं वरचं साल जाड असल्यामुळे कलिंगड बाहेर सामान्य तापमानात दीर्घकाळ ठेवलं तरी ते खराबही होत नाही. सध्या फ्रीजचा वापर हा खूप वाढलेला आहे. कोणताही पदार्थ खराब होऊ नये म्हणून आपण बऱ्याचशा गोष्टी या फ्रीजमध्ये ठेवतो. फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तू जास्त काळ टिकतात, पण फ्रीजमध्ये ठेवलेली प्रत्येक गोष्ट योग्यच असते असेही नाही. बऱ्याच वेळा फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तूंची चव बदलते, त्याचा परिणामही आरोग्यावर होतो. आणि म्हणूनच कलिंगड हे देखील एक असं फळ आहे जे चुकूनही फ्रीजमध्ये ठेवू नका, त्याचे अनेक दुष्परिणाम आपल्या शरीरावर हे होऊ शकतात. तर फ्रेंड्स, रिसेंटलीच आपल्या simply marathi या चॅनलवरती भेसळयुक्त कलिंगड ओळखण्याच्या काही सोप्या ट्रिक्स मी शेअर केलेल्या आहे, ज्यामध्ये कलिंगड खरेदी करताना न कापता हे कलिंगड गोड लाल कसं ओळखावं याच्या काही सोप्या ट्रिक्स सांगितलेल्या आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर याची लिंक मी तुम्हाला याच व्हिडिओच्या शेवटी देत आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा एकदा तुम्ही नक्की चेक करा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी उपयोगाचा वाटला असेल, माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबतसुद्धा नक्की शेअर करा, त्यांनासुद्धा हा नक्कीच उपयोगाचा ठरेल. आणि अजून जर तुम्ही simply marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा. हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.